आपण हक्काच न्यूज चॅनल Sakshamnews Channel नेटवर्क ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला आदिवासी तळवी भिल समाजाचा आक्रोश मोर्चा. नुकतेच महाराष्ट्राच्या विधानसभेत पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी तारांकित प्रश्न उपस्थित करताना आदिवासी तडवी भिल समाजामध्ये ज्या लोकांनी धर्मांतर केलेले आहे, अशा लोकांना अनुसूचित जमातीच्या मिळत असलेल्या सवलती बंद करण्यात यावे, यांच्याविरुद्ध दिनांक जुलै 21 रोजी हजारोच्या संख्येने जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील तळवी भिल समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन जळगाव जामोद येथे उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राज्याच्या राज्यपाल, विधानसभा व विधान परिषदेचे दोन्ही अध्यक्ष, मुख्यमंत्री व आदिवासी विभागाचे मंत्री यांना निवेदन देण्यात आले. जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी दिनांक 9 जुलै रोजी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान महाराष्ट्र राज्यांमध्ये राहत असलेल्या तळवी व तळवी भिल समाजाच्या लोकांना जे सवलती अनुसूचित जमातीच्या आरक्षणामुळे मिळत आहेत, सवलतीच्या आदिवासी तडवी व तळवी भिल समाजाच्या लोकांनी धर्मांतर केलेला आहे, अशा लोकांनी सवलत बंद करण्यात यावी, यांच्याविरुद्ध तडवी भिल समाजाच्या मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे. संग्रामपूर तालुक्यातील व जळगाव तालुक्यातील तळवी भिल समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चा बायपास येथे ग्राउंडमध्ये तळवी भिल समाजाचे लोक
हजारोंच्या संख्येने एकत्र जमा होऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. अनेक प्रकारचे घोषणा देऊन शांतते मोर्चा काढण्यात आला. यावेळेस पोलीस प्रशासनाने जोरदार बंदोबस्त केला होता. उपविभागीय अधिकारी यांना आदिवासी समाजाच्या वतीने निवेदन देताना माजी जिल्हा परिषद सदस्य हाजी गंभीर घट्टे, हुसेन पालकर, मुसा सुरतने, अख्तर मोरे, सत्तार केदार, जालन केदार, आयुक्त तळवी, इमाम तडवी, सावीर केदार, मुजाहिद सुरतने, तस्लीम पाले, अरबाज सुरतने, कासम तडवी, अगोदर सुरतने, मुंशी सुरतने यांच्यासह बहुसंख्याक आदिवासी समाज बांधव, महिला, पुरुष प्रामुख्याने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता विशेष प्रतिनिधी, जळगाव जामोद.
आपण हक्काच न्यूज चॅनल Sakshamnews Channel नेटवर्क ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.